हाय हॅलो गाईज, मी भूमिका पुरुषोत्तम पवार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो आज आपला डे 4 आहे गणपती बाप्पाचा आणि माझा फर्स्ट व्लॉग गणपती निमित्त. सो बघूया आपण आज कुठे चाललो आहे, कसं इंटरेस्टिंग व्लॉग होणार आहे, कारण फर्स्ट टाईम मी तिथे व्हिजिट करणार आहे. बघूया आपण आणि मे बी तुम्हाला आवडेल सुद्धा. सो फुल इन्फॉर्मेटिव्ह पण होईल आणि बघण्यासारखं आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर आणि स्टे कंटिन्यू.
सो गाईज, अशा प्रकारे आपण निघालेलो आहे. चलो मिलते आगे.
सो अशी आपण ट्रेन पकडली आता, तर जातोय. सोलो ट्रॅव्हलर आहे आज मी, एकटीच जाते. सो बघायचा. तर अशा प्रकारे आम्ही GSBचा बाप्पा बघायला चाललो आहे.
सो गाईज, अशा प्रकारे आम्ही इथे कुठे किंग सर्कलला आलोय आणि हा माणूस जॉईन झालाय. दिसतो की नाही काय माहिती. मस्तीखोर. आपण भेटू आता पुढे. चलो. मेन क्राऊड होता तिकडे, बट आता आम्ही प्लॅन चेंज केलाय गाईज. सांगते थांबा. पण ना पूर्ण अशी लाईन आहे ती स्टेशन पर्यंत आहे. दिसते मग इकडे असं जायचं. सो आता आम्ही प्लॅन चेंज केलाय. आता आम्ही Sandhurst Roadला चाललोय, हे डोंगरीचा राजा आणि उमरखडीचा राजा बघायला. सो चलो, हे देखो लाईन आणि इथे लाईन बघा, स्टेशनच्या इकडनं सगळी लाईन लाईन.
एवढं मोठं दर्शन आहे, असं वाटतं की एकाची भक्ती जर केली ना तर दुसऱ्या दिवशी सकाळी ती पूर्ण होणार.
काय नाही, आपण आहे ना मॉर्निंगला येऊ. कन्फर्म आहे, कन्फर्म.
तुमचं काही असेल दुःख दर्द सगळं संपून जाणार एका ह्याच्यामध्ये.
लाईन अरे नाही, आणि हा होता इकडे विश पूर्ण होते. मी ते बघितलं, तू माग आणि
अरे देवा, दे मला एक.
दिसतंय काय नाही दिसणार.
मुझे मेरा बिझनेस में सक्सेस कर डालो.
पाऊस ना, पाऊस येतोय.
ज्यादा कुछ नहीं, 1%.
सो गाईज, अशा प्रकारे आम्ही आता प्लॅन चेंज केला आहे. पोपट नाही बोलू शकणार, बट काय नाही, खूप गर्दी होती. मीन्स लालबागच्या राजाला कसं असं लाईनी वगैरे असतात, तसं खूप वर खाली. सो आता आम्ही निर्णय घेतला आहे, आता Sandhurst Roadला जातो, तिकडनं उमरखडीचा राजा आणि डोंगरीचा राजा बघतो.
ते 2 बाप्पा बघू आणि नंतर मग पुढे डायरेक्ट अजून.
त्या दिवशी तेव्हा मी या लोकांना इथे एकटा घेऊन आलेलो.
अच्छा
काहीच गर्दी नाही कोणत्याच ह्याच्यामध्ये, सगळीकडे फिरून आलो आम्ही पावसामध्ये पण.
ओके बाई, या साईडला डोंगरीचा राजा, इकडनं गेलो की उमरखडीचा. आधी आम्ही आता डोंगरीचा राजा करतो, मग भेटतो.
बॅग पण
गाईज आपण आलोय डोंगरीचा राजा. हा तर बघू पुढे पाय पडूया आतमध्ये जाऊन आणि मग भेटू. गाईज आम्ही आलोय इथे आपला डोंगरीचा राजा. अगदी स्टेशनच्या 2 मिनिटं पण नाही बोलणार तिथे मस्त रांगोळी काढलेली आहे बघा. आणि बाप्पा काय कमाल आहे ना, लंबारी. जवळ दर्शन घेऊया आपण, चला भेटू. आमचं आता डोंगरीचा राजाचं दर्शन करून झालंय, खूप भारी होतं. आणि आता इथे रांगोळी पण भारी आहे. तर आम्ही चाललोय पुढे. सर असे अतरंगी लोक आले ना.
नाही 100 रुपये वाला
पण खरंच खूप भारी असं असं पटापट घेतलाय व्हिडिओ घेतलाय.
बायका कुठे घेतला?
असंच जर पटापट दर्शन झालं तर खरं खूप भारी वाटतं ना. गणपती बाप्पा मोरया. चला आता आपण उमरखडीचा राजा बघायला जाऊया. ओके ते करणार मार करणार आहे.
कुठे आधी
गाईज आपण भेटूया इथे स्टेशन आहे, जाऊया.
मला बाईक चालवायचं मन कुठं
हा इथे इकडनं गल्लीत ना
झालं गल्लीत ना आता
आतमध्ये इकडचा.
चला पूर्ण बघूया त्यापेक्षा.
हा इथे दोनच बाप्पा मला तर माहिती आहे. आता बघू आपण त्या ताईला विचारूया.
बाई दोन तुला भंडार दाखवू का बाप्पांचा?
असेल पण मला दोन माहिती आहे.
गल्ली चालू होईल इकडून आता. गल्ली ती कोणती ते बोलतात ना सगळेजण बैलांची गर्दी, गर्दी बोलते गल्ली <laughs> ते बोलतात ना सगळ्या गल्ली, मोठ्या मोठ्या गल्ली मुंबईचा नाव.
गर्दी आला सनीचा मित्र आला.
मला वाटलं ब्रेक ब्रेक मारलं की कोणी. <laughs> कितने लोक काय आवाज आहे भाई, टॅलेंट बोलते.
सनीचे मित्र असेच ते.
माय ब्रदर्स, हा not blood but brothers. Okay मला तो डायलॉग मारता नाही आला.
तुझे इंग्लिश गप कर, मला हसायला येईल. शांती.
हा ब्लॉग दिल से बनाओ, दिल से. I am your trainer but she can't listen my words.
जाऊ दे, थांब थांब. Okay okay या sir.
She avoid. She say your followers are less than me.
गपतावर सगळं माणसांना बोलतील. हो ना, बोलतील.
You are not subscriber in YouTube. Even you are not followers, sorry, even you are not account also.
शांत गप ना.
Then you teach me for how to create a vlog.
guys मी काय बोलत होते ते पूर्ण blank झाली.
This is not fair.
हो, पूर्ण माणसांना हे करतोय.
म्हणजे
चलो, आता डायरेक्ट आपण तिथे उमरखडीच्या इथे.
अरे यार, अभी तो मैंने शुरुआत किया था बात करने का.
हा, बोल. एक बकबक म्हणा आता हा मोठा बकबक.
गाइस टेंशन मत लो, 2 घंटे बाद वापस मिलने वाले नाइट को, ओके.
मला तो ब्लॉग पण मस्त असेल.
और दो लोग कनेक्ट होने वाले हम लोग के साथ, मतलब इसके फैमिली के, is also my family. We are brothers and sister and cousins and very beautiful moments are create.
English सुना, English. पूर्ण ब्लॉग माझा त्याच्यानेच होईल.
ते मेरे साथ लगे रहो. अगर मैं आपको मैं इसके ब्लॉग में अच्छा लगने लगा तो उसके कमेंट करना कि इस ब्लॉग हमेशा कमेंट करिए कि मैं ना आऊँ इसके ब्लॉग में.
बोलना क्या चाहते हो? तू माकडांसारख्या उड्या मारू नको. तू माकडांसारख्या उड्या मारू नको, उगाच माकड नाही बोलत. चलो, मिलते.
गाइस एक्साइट.
गाईज, आपल्या समोरच आता ना उमरखडीचा बाप्पा आहे, बघूया चला. बाप्पा दिसतो की इकडनं? जाऊया आपण आतमध्ये. चला, इथं आपण पोहोचलोय आता. आपला उमरखडीचा बाप्पा, देव माझा उमरखडीचा राजा. आता आपण दर्शन करून बोलूया, भेटूया. बाप्पा, मस्त दर्शन झालंय.
अरे
हा, ती ताई आहे, येईल तिकडे आपल्याला. थांबा, नाव दाखवते.
चलो गाइस, आज वीडियो में आज का टारगेट.
देव माझा उमरगडीचा राजा, या गणपती बाप्पा मोरया. चलो, ते दाखवतो. काही अशा प्रकारे आपलं दोन बाप्पांचं दर्शन झालंय. आता आपण नंतर नेक्स्ट पार्ट करू. आता ट्रेन आली आहे, स्वतः मी पळतो आधी. तर आपले मस्त तिथे डोंगरीचा राजा आणि उमरखडी राजाचं दर्शन झालंय. सो आता आपण हा ब्लॉग इथे एंड करूया आणि याच्यानंतरचा जो नेक्स्ट ब्लॉग आहे ना, खूप इंटरेस्टिंग आहे, सो तो बघायला विसरू नका. त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. हां, आणि काय नाही, भेटू मग आपण. आता ट्रेन पकडू. आता वाजलेत 11, तर जातो आधी घरी, मग आपण पुढे नेक्स्ट ब्लॉग चालू करू. Okay, bye.